जीवन आणि मृत्यू हे एकमेकांपासून वेगळे नसून ते एका अखंड प्रवासाचे दोन टप्पे आहेत. शरीर हे नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे, असे अनेक आध्यात्मिक ग्रंथ सांगतात. जन्म म्हणजे आत्म्याला एका नवीन शरीरात प्रवेश मिळणे आणि मृत्यू म्हणजे त्या शरीराचा त्याग करून आत्म्याचा पुढच्या प्रवासाला निघणे. हे चक्र सतत चालू असते. म्हणूनच अनेक संत म्हणतात की मृत्यू म्हणजे शेवट नसून तो फक्त एका नवीन सुरुवातीचा दरवाजा आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जीवनाचं खरं उद्दिष्ट म्हणजे आत्म्याला शुद्ध करणे, त्याला त्याच्या मूळ स्वरूपाकडे नेणे. शरीर, मन, भावना हे सगळं तात्पुरतं आहे, पण आत्मा हा शाश्वत आहे. जेव्हा आपण या सत्याला जाणतो, तेव्हा जीवनाचा अर्थ बदलतो. आपण केवळ भौतिक सुखाकडे धावणं थांबवतो आणि अंतर्मुख होऊन आत्मज्ञानाकडे वळतो. मृत्यूची भीती कमी होते, कारण तो फक्त प्रवासाचा एक टप्पा आहे हे लक्षात येतं. मृत्यूच्या क्षणी आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि आपल्या कर्मांच्या आधारे पुढच्या अवस्थेत प्रवेश करतो, असं अनेक धर्मांमध्ये सांगितलं आहे. हा क्षण अत्यंत सूक्ष्म आणि गूढ असतो. ज्यांनी आयुष्यात आत्मज्ञानाचा शोध घेतला, ध्यान केलं, त्यांनी मृत्यूच्या या क्षणाला शांततेने आणि आनंदाने स्वीकारल्याचं वर्णन केलं आहे. म्हणूनच काही जण म्हणतात की मृत्यू म्हणजे आत्म्याची खरी ओळख पटण्याचा क्षण असतो. जीवनाचं रहस्य म्हणजे प्रत्येक क्षणी सजग राहणं. आपण कोण आहोत, का आलो आहोत आणि कुठे जाणार आहोत याचा शोध घेतल्याशिवाय जीवन पूर्ण होत नाही. जेव्हा आपण या प्रश्नांची उत्तरं शोधायला लागतो, तेव्हा मृत्यूचं गूढ देखील हळूहळू उलगडतं. त्यावेळी कळतं की जीवन आणि मृत्यू हे एकमेकांचे विरोधी नाहीत, तर ते एका अखंड चक्राचे पूरक भाग आहेत. आध्यात्मिक साधकांसाठी मृत्यू हा पराभव नसतो, तर मुक्तीची दारं उघडणारा क्षण असतो. कारण जेव्हा आत्मा आपल्या मूळ स्वरूपाकडे परततो, तेव्हा तो आनंद आणि शांतीच्या अनंत महासागरात विलीन होतो. म्हणूनच जीवन आणि मृत्यूचं खरं रहस्य समजण्यासाठी शरीरापेक्षा आत्म्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण हे शिकतो, तेव्हा जीवनातील प्रत्येक क्षण एक साधना बनतो आणि मृत्यू एक उत्सव.